Mumbai आणि रायगड जिल्ह्यात पडतोय जबरदस्त पाऊस, पण या पावसापेक्षा जास्त वीज कडकडतीये बिग बॉसच्या घरात. तर मित्रांनो, ही जी वीज बिग बॉसच्या घरात कडकडली आहे याचा बाहेर काय इफेक्ट झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की बिग बॉसचा हा शो संपायला 10 ते 12 दिवस राहिलेले आहेत. म्हणजे 12 दिवसानंतर आपल्याला कळेल की बिग बॉस मराठी सीझन 5चा विनर कोण असेल. सगळ्यांना वाटत आहे की सूरज चव्हाण हा फिक्स विनर असेल, पण मित्रांनो हे बिग बॉस आहे आणि इथं बाजू कधी पण पलटू शकते. तर मित्रांनो, वोटिंग ट्रेंडची जर बात केली की कोणाला सगळ्यात जास्त मतं पडलेले आहेत आणि सगळ्यांना कोणाला सगळ्यात कमी मतं पडलेले आहेत, तर 8 नंबरला ज्याला सगळ्यात कमी मतं पडलेले आहेत आणि या आठवड्यात ते घराच्या बाहेर जाऊ शकतात ती आहे जान्हवी किल्लेकर. हो मित्रांनो, जान्हवी किल्लेकर ही नंबर 8ला आहे आणि तिला सगळ्यात कमी मतं पडलेले आहे. मित्रांनो, जान्हवीच्या जस्ट वरती नंबर 7ला आहे निक्की तांबोळी. हो मित्रांनो, खूप जणांना वाटत आहे की निक्की तांबोळी घराच्या बाहेर जावं आणि या आठवड्यात डबल इविक्शन होणार आहे. म्हणजे ते डबल इविक्शन झाल्यानंतर घरात राहतील फक्त 6 जण आणि त्या 6 जणांमध्ये पण फायनल व्हायला बसली. तर मित्रांनो, निक्कीला पण थोडेफार मतं पडलेले आहेत, ते मतं पण आहेत बाहेरच्या राज्यातील, त्यामुळे मित्रांनो निक्की तांबोळी आहे नंबर 7ला. मित्रांनो, बोलायचं ठरलं तर निक्की आणि जान्हवीमध्ये जास्त काही वोटिंगचा डिफरन्स नाहीये. तर मित्रांनो, नंबर 6ला आहे वर्षा उजगावकर. हो मित्रांनो, वर्षाताई या नंबर 6ला आहे आणि वर्षाताईचं गेम बिग बॉसमध्ये ठीकठाक आहे, मला तर एवढं खास वाटत नाही, पण प्रेक्षकांना त्यांचा गेम आवडतो वाटतं, त्यामुळं निक्की आणि जान्हवीपेक्षा त्यांना चांगले मतं पडून ते आहे नंबर 6ला. तर मित्रांनो, आता बात राहिली टॉप 5ची. तर मित्रांनो, टॉप 5चं सांगायचं ठरलं तर त्याचा व्हिडिओ मी आपल्या एक दुसऱ्या चॅनलवर पार्ट 2 म्हणून बनवलेला आहे. तर मित्रांनो, तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर इथं एक चौकोनी बॉक्सला एक थंबनेल आला असेल, त्याला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.